रामकृष्ण हरी माऊली. आपण आत्ता आहोत आळंदी घाटावरती. ही इंद्रायणी नदीचा घाट आहे आळंदीमधला आणि काही भयान वास्तव जे आपण गेली अनेक वर्ष दाखवतोय, आत्ता पण दाखवण्याचा प्रयत्न करूया. घाटाच्या जर तुम्ही कोपऱ्याला गेला म्हणजे अगदी न बघवण्यासारखी, संतांच्या विचारांना न पटण्यासारखी कृती इथं होत असते. हे बघा, हा माणूस इथे हा लघवी करतो. इकडे पूर्णतः संडास केला जातो. हे बघा, ही संडास, तो माणूस इथे लघवी करतो. ही पूर्ण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या विचारांनी जिथे ज्ञानेश्वरी लिहिली गेली, दाखवतानाही लाज वाटते, पण हे बघा, इंद्रायणी काठी अशा पद्धतीने हे सगळे लोक संडासला परिस्थिती बघा. ही इथे इंद्रायणी नदी, हे सगळे महिला आहेत. म्हणजे आपण कशासाठी आळंदीला येतो हे देखील लोकांना कळायचं बंद झालं आहे. आल्यानंतरनं एकतर प्रशासनाने इथं शौचालयांची व्यवस्था केलेली नाही आहे किंवा लोक इतकी खरंच नालायक आहेत की त्या इंद्रायणीच्या काठी येऊन संडास लघवी करण्याचा मोह त्यांना आवरत नाही आहे. गावभरी खाऊनी यावे इंद्रायणी काठी आळंदीत हगून जावे, अशी काही शिकवण ह्यांनी स्वतःहून आत्मसात केलेली आहे. त्यामुळं हे सगळं वरून तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका सगळं मैला मिश्रित पाणी सोडतंच, पण त्याचबरोबर लोक देखील इथं येऊन इंद्रायणीच्या घाटावरती आळंदीला संडास लघवी करण्यामध्ये येतात. हे बघ, इथे सगळं प्लास्टिकच्या बाटल्या इथे टाकून दिलेल्या आहेत, सगळं इकडे विसर्जन केलेले, हे सफाई कर्मचारी करतात. त्या माणसाला कदाचित माहिती नसेल, तो मलमूत्रामध्ये आंघोळ करतो आणि अशीच अवस्था आमच्या सर्व वारकऱ्यांची देखील असते. ते मलमूत्रामध्ये आंघोळ करतात आहेत, सगळे धार्मिक विधी करतात आहेत, हे त्यांना समजतच नाही. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून सगळं मैला मिश्रित पाणी ह्या पाण्यात सोडलेलं असतं आणि इथंच लोक आंघोळ करतात आहेत. इथेच आपले वारकरी, ही आता बाई तोंड धुती, अक्षरशः चूळ भरती या पाण्याने, पण ह्यांना कुठेही माहीत नाही की हे बघा, आणि डोक्याला पाणी लावलं. अवघड आहे. ज्या पद्धतीनं लोक ज्या ज्या धार्मिक भावनेने हे सगळं करतात आहे, कुठंतरी त्याच्याशी खेळ चालू आहे. आणि हा खरं तर मी म्हणेन हिंदू धर्माचा, सर्व वारकरी संप्रदायांचा, भाविकांचा अपमान आहे की तुम्ही अशा पवित्र इंद्रायणी नदीमध्ये मैला मिश्रित पाणी सगळं मिक्स करून तुम्ही त्याची सगळी वाट लावलेली. सध्या तरी इंद्रायणी घाटावरनं इतकंच. हे माझ्या पाठीमागं इंद्रायणी नदी दिसेल असेल, आपण क्लिक करूया इंद्रायणी नदी सगळी. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.